सध्या प्रोटीन विषयी खूप बोललं जातंय, म्हणजे मला वाटतं एक दृष्टीने तो हाईप केला जातो विषय आणि त्यामुळे तरुण पिढीच्या डोक्यात सतत असतं की माझं मला पूर्ण प्रोटीन मिळतंय का, नसेल मिळत तर मग मी सप्लिमेंट्स घ्यायला हवीत का? या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे?
स्पेशली जे जिम गोअर्स आहेत त्यांच्यामध्ये ही क्रेज खूप असते की जिमची पायरी चढली की लगेचच सप्लिमेंट्स घ्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि थोडेसे फिटनेस ट्रेनर्स पण जिममध्ये जे असतात ते इन्सिस्ट करतात की तुम्हाला मसल्स चांगले हवे असतील, फिटनेस हवा असेल तर प्रोटीन्स घ्यायला पाहिजेत आणि मग सप्लिमेंट्स सर्रास रिकमेंड केले जातात. पण मुळात मी सांगते की सप्लिमेंटचा अर्थ आधी समजून घ्या. आपण परीक्षेचं उदाहरण देते, शा-, शा-, शाळेत असताना आपण जेव्हा पेपर लिहितो तेव्हा आपण नेहमी आधी मुख्य उत्तरपत्रिकेवर लिहायला सुरुवात करतो आणि मग जेव्हा गरज पडते तेव्हा आपण सप्लिमेंट अटॅच करतो.
राईट. हम्म हम्म अगदी बरोबर.
आधी सप्लिमेंटवर लिहायला नाही सुरुवात करत.
हम्म हम्म हम्म
तर ती गंमत आहे. तर आधी तुमचं पूर्ण डाएट आपण रिव्ह्यू करायला हवं, डाएटमध्ये प्रोटीन्स कसे ऍड करता येतील हे बघायला हवं.
हम्म
आणि कधी कधी तेवढं पुरतं डाएट थोडंसं मॉडिफाय करून तुमच्या आवश्यकतेइतके प्रोटीन्स अगदी नव्याण्णव टक्के वेळेला घेता येतात.
बरं.
एखादा टक्का असं पॉसिबिलिटी असते की तेवढे प्रोटीन्स पुरत नाहीयेत किंवा काही जणांना काही प्रोटीन्स डायजेशनचा प्रॉब्लेम असतो, मग अशांमध्ये सप्लिमेंटेशन हा उपाय आहे.
हम्म हम्म अच्छा,
पण सुरुवातीलाच तो उपाय घेऊ नये किंवा त्याचा विचार करू नये.
म्हणजे सरसकट सगळ्यांसाठी नाहीये.
एक्झॅक्टली.
ज्यांना स्पर्धेत जायचं आहे, ॲथलेटिक्समध्ये जायचं आहे, काही परफॉर्म परफॉर्मन्स करायचा आहे, अशांसाठी आपण supplement म्हणून सुचवतो आणि तेही डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवा.
हो, बरोबर बरोबर.
सध्या सगळेजण कुठल्या ना कुठल्या कंपनीचं एकमेकांना सुचवून घेत असतात, ते मात्र टाळायला हवं.
हो, आणि जाहिराती बघतात. हा,
हो, जाहिरातींनी एक ब्रेन वॉश केलेला असतो. शाकाहारी जेवणातनं पुरेसं प्रोटीन मिळतं का?
हो, अगदी मिळतं. म्हणजे असं समज आहे की शाकाहारी जेवणामध्ये प्रोटीन्स कमी असतात किंवा ती चांगल्या दर्जाची नसतात. तर एका अर्थी हे बरोबर आहे की तुम्ही सिंगल सिंगल प्रोटीन सोर्स बघितलात शाकाहारी जेवणातला, की फक्त डाळ बघितलीत किंवा फक्त धान्य बघितलीत, तर त्यातली प्रोटीन्स कदाचित परिपूर्ण नसतील.
हम्म
पण ते जर का तुम्ही चांगल्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलीत, म्हणजे डाळ आणि धान्य याचं कॉम्बिनेशन घेतलं तर ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतात की जे डाळीत नाही आहेत अमायनो ऍसिड्स ती तुम्हाला धान्यातनं मिळतात, जी धान्यात नाही आहेत ती डाळीतनं मिळतात.
हम्म
आणि तो एक चांगला म्हणजे काय म्हणतात त्याला, एक परिपूर्ण स्रोत होतो प्रोटीन्सचा. आणि आपल्या भारतीय आहार पद्धतीमध्ये असेच कॉम्बिनेशन्स आहेत. आपण कधी नुसता भात खात नाही किंवा नुसती पोळी खात नाही, वरण पोळी, वरण भात, दही भात, असे जे कॉम्बिनेशन्स आहेत त्या कॉम्बिनेशन्समुळे बऱ्यापैकी प्रोटीन्स हे पूर्ण चांगल्या क्वालिटीचे आणि हवे तेवढे पुरेसे क्वांटिटीचे पण मिळू शकतात.
हम्म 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 त्यामुळेच प्रेक्षकांनी फॉलो करताना किंवा एखादा गोष्टीवर अंमल करताना त्याचा अभ्यास पण करायला हवा. नुसतं सोशल मीडियावर सगळे सांगतायत, मित्रांनी सांगितलं, अमुकनी सांगितलं म्हणून प्रोटीन्स घेण्याऐवजी वैयक्तिक आपला आहार कसा आहे, जीवनशैली कशी आहे त्याचा विचार करून मग हे ठरवायला पाहिजे. याला जोडून आणखी एक प्रश्न की क्वांटिफाय जे कराय करायचं म्हणजे काही काही माझे पेशंट्स आहेत ते डायनिंगवर छोटा काटा ठेवलेलाच असतो आणि मोजून खाणं ग्राम्समध्ये, इतक्या कॅलरीज मला हव्यात मग इतक्या मोजून खाणं, याच्याविषयी काय सांगशील?
तर सगळ्यांना शक्य होत नाही आणि जे करतात ते पण खूप दिवस करतात असं नाही. सुरुवातीला उत्साहाच्या भरात करतात आणि मग विसरून जातात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ग्रॅम्समध्ये अगदी मोजून खाण्यापेक्षा त्याला काहीतरी आपण कन्व्हर्ट करू शकलो पोर्शन साईजमध्ये, की एक वाटी, अर्धी वाटी किंवा किती चमचे, टीस्पून, टेबल स्पून, तर ते थोडं सोपं होतं, म्हणजे लेमॅनला समजायला सोपं होतं आणि मग ते सगळ्यांना आपण ऍप्लिकेबल होईल असं करू शकतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. कारण आयुर्वेद हा प्रकृती आणि ऋतू यानुसार जेवणाची मात्रा सुद्धा बदलते, रोजच्या रोज बदलू शकते.
हम्म. बरं.
म्हणजे आपण एक वाटी आज खायची आहे डाळ असं ठरवलं आणि ती रोज नाही खाऊ शकणार कदाचित, कारण नुसतं खाण्यापेक्षा ते पचवणं पण रोजच्या रोज मोजून तसा आहार घेतात, तर तो घेणं योग्य आहे का?
एक्झॅक्टली. हा, म्हणजे तुम्हाला त्याचं मागचं लॉजिक माहिती असेल तर हरकत नाही, पण हे सगळ्यांना शक्य होत नाही आणि कायम शक्य होत नाही. म्हणजे करणारे सुरुवातीला करतात, नंतर सोडून देतात. आणि सगळ्यांकडेच वजनाचा काटा असेल किंवा सगळ्यांनाच एवढं अवेअरनेस सगळ्यांमध्ये असेल डाएटबद्दल असं नाही सांगता येत. त्यामुळे न्यूट्रिशनिस्टनीच देताना जर का तुम्हाला सोप्या शब्दात सांगितलं किंवा सोप्या मेजरमेंट्समध्ये सांगितलं की किती वाटी, किती चमचे किंवा किती पोर्शन तुमच्या मुठी एवढं एखादी गोष्ट, असं काहीतरी सोपे सोपे त्याला टॅक्ट्स आहेत, तर ते सगळ्यांना ऍप्लिकेबल होऊ शकतं. आणि मुळात किती आपण खातो हे बदलू शकतं वेगवेगळ्या ऋतूंनुसार तुम्ही म्हणलात तसंच.
हम्म.
आणि इतरही काही त्याला आहेत की फिजिओलॉजिकल तुमचे जे, म्हणजे कधी काही प्रेग्नन्सी आहे तर बदलतं, कधी आजारी आहोत आपण तर बदलतं.
हम्म.
त्याच्यामुळे असं सरधोपटपणे काही करण्यापेक्षा इंडिव्हिज्युअलायझेशन त्याच्यामध्ये, पर्सनलायझेशन हे थोडंसं आलं पाहिजे.
बरोबर. तर हा झाला आपला सप्लिमेंट्सचा आणि प्रोटीन्सचा विषय. म्हणजे सारासार विचार करून गोष्टी ठरवायच्या आहेत हे महत्वाचं आहे. आणि तेच काम मला वाटतं तूही आणि मीही चॅनलद्वारे करत असतो की ज्यामुळे आरोग्याचा किंवा आहारशास्त्राविषयी शिक्षित करावं सामान्य लोकांना आणि त्यांनी आणखी जागृत होऊन विवेकाने हे निवड करावी असा आपला उद्देश आहेच.